सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री महाराष्ट्रात पावसाचा जोर जास्त राहणार आहे. मात्र उद्यापासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमधील पाऊस कमी होणार आहे, उघडणार आहे. तर जाणून घेऊयात आज रात्री दरम्यान हवामान खात्याने राज्यातील नेमक्या कोणत्या भागांना जोरदार पावसाचा इशारा दिला याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज रात्री दरम्यान छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. तर नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा मुसळधार पाऊस आज रात्री झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील उल्लेख झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या भागात देखील मोठा जोरदार पाऊस आपल्याला आज रात्री आणि मध्यरात्रीला झालेला पाहायला मिळेल. मात्र मित्रांनो, 1 जूनपासून राज्यातील पाऊस उघडणार आहे, सर्वत्र सूर्यदर्शन होणार आहे. तसेच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणपट्ट्यातील इतरही भागांमध्ये आज रात्री मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. पावसाचा रेड अलर्ट कोकणात देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रात मात्र आज रात्री ढगाळ वातावरण असेल, मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशच्या इतर परिसरामध्ये आज रात्रीला ढगाळ वातावरण असेल. तुरळक ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात, मात्र मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहायचे झाले तर विदर्भात आपण या ठिकाणी पाहू शकता चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाण्याच्या काही भागात मोठा पाऊस आज रात्री होईल. तर अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात ढगाळ वातावरण राहील, मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमचा काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.